मा Dhanlaxmi Hardware and Plywood, Pathri Road, Selu. सर्व नामांकित कंपन्याचे मिळण्याचे ठिकाण. गटकळ करिअर अकॅडमी, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र, सातोना रोड, सेलू. सेलू तालुक्यातील कुंडी येथे शेतधुऱ्यावर जनावरे चारण्यावरून मारहाण झाल्याची घटना मंगळवार 29 जुलै रोजी सायंकाळी 6:30 वाजता घडली आहे. याबाबत समजलेली माहिती याप्रमाणे. सेलू तालुक्यातील कुंडी शिवारात असलेल्या गट क्रमांक 26 मधील धुऱ्यावर जनावरे चारण्यावरून उभयतात शाब्दिक चकमक झाली. यामध्ये शेतातील कपाशीचे सुमारे 2000 रुपयाचे नुकसान झाले. यानंतर शेतकरी संजय आसाराम कटारे, ऋषी शिवाजी मोगरे, आसाराम गंगाधर कटारे हे शेतातून घराकडे येत असताना वाटेत गावाजवळ तीन जणांनी त्यांना मारहाण केली. या प्रकरणी पोलिसात तक्रार दाखल नसल्याचे सांगण्यात आले. परंतु संबंधित शेतकरी हे पोलीस ठाण्यात तक्रार देण्यास गेल्याचे कळते. गट नंबर 26 मधील धुऱ्यावर आणि गावात घरी येणाऱ्या वाटेवर हा प्रकार घडल्याचे कळते. नेमके कशामुळे भांडणे झाली आणि मारहाण करण्याची नावे मात्र समजू शकले नाही. दरम्यान मारहाण करणाऱ्यांना जीवे मारण्याची धमकी देत यापुढे गावात राहायचे असेल तर तुम्ही निमूटपणे राहा, नसता खतम करू असा इशारा देखील मारहाण करणाऱ्यांनी यावेळी दिला आहे. या संदर्भात पोलीस नेमकी काय कार्यवाही करतात याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. स्वर्गीय प्रभाकर पाथरकर यांचे Garwa Bar and Restaurant, Selu Road, Walur, proprietor MP Patharkar, Walur. महिलांच्या पसंतीचे नारायणी मॅचिंग सेंटर, मोंढा, सेलू.